नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजना अंतर्गत 2 ते 3 महिन्यापासून ही पगार आलेली नाही. या अंतर्गत जे लाभार्थी आहेत, अपंग व्यक्ती, निराधार महिला तसेच वयोवृद्ध असे यांना या योजनेमधून पगार मिळत आहे, पण ही पगार त्यांना 2 ते 3 महिन्यापासून मिळालेली नाही. तर यासाठी त्यांना ही दोन कामे करणं अतिशय गरजेचं आहे. तर त्यासाठी त्यांना ई आधार कार्ड व आपला DBT link bank कोणती आहे हे चेक करणं गरजेचं आहे. जर आणि चेक करून त्याची प्रिंट काढून आपल्याला जवळील आपल्या तहसील कार्यालयामध्ये नेऊन द्यायची आहे. तर ई आधार कार्ड कशा पद्धतीने काढायचं, DBT link bank कशा पद्धतीने चेक करायची, संपूर्ण या दोन कारणामुळेच तुमची पगार येत नाही आहे. ही दोन कारण तर येणारी जी पगार आहे आता ती DBT मार्फत तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आधारला जी बँक लिंक आहे यामध्येच तुमची पगार ही येणार आहे. ही दोन कागदपत्रे मी तुम्हाला आज काढून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला मोबाईलमधून सुद्धा काढू शकता आणि त्याची प्रिंट काढायची आहे आपल्याला. जवळील आपल्या तहसील कार्यालयामध्ये ही दोन कागदपत्रे आपल्याला नेऊन द्यायची आहे. त्यानंतरच तुमचा पगार जो येणारा पगार आहे तो DBT मार्फत येणार आहे आणि तुमच्या अकाउंटमध्ये हा पगार जमा होण्यास मदत होणार आहे. त्यासाठी आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्यामध्ये UIDAI हे सर्च करायचं आहे. पहिलीच वेबसाईट आहे. आल्यानंतर आपली भाषा निवडून घ्यायची आहे. माय आधार क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आधार नंबर आणि आपला कॅप्चा टाकायचा आहे. लॉग इन विथ OTP करायचं आहे. नंतर लॉग इन विथ OTP केल्यानंतर आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला आपलं बँक सीडिंग स्टेटस, आपली बँक, आपला आधार कोणत्या बँकला लिंक आहे इथं दाखवलं जाईल. याची प्रिंट आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ही प्रिंट आपल्याला जवळील तहसील कार्यालयामध्ये नेऊन द्यायची आहे. यामध्ये आपलं खातं जे बँक लिंक आहे ती बँक आपल्याला आधारला जी बँक लिंक आहे ती बँक इथं दाखवली जाईल. त्यानंतर स्टेटस ॲक्टिव्ह दाखवलं, ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. इनॲक्टिव्ह इथं असेल तर आपल्याला जवळील बँकमध्ये जायचं आहे, तिथं आपली KYC करून आपल्याला इथं स्टेटस ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला तहसील ऑफिसला जाऊन आपली कागदपत्र जमा करायची आहे. याची एक प्रिंट काढायची आहे, ही प्रिंट आपल्याला जमा करायची आहे. त्यानंतर इथं आपल्याला डाउनलोड आधार करायचा आहे. आपलं आधार कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे.
तर ई आधार डाउनलोड झालेला आहे. ते ओपन करण्यासाठी आपल्याला आपल्या नावाचे पहिले 4 अक्षर कॅपिटलमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपलं जन्मवर्ष हे आपल्याला इथं टाकायचं आहे. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण ई आधार हे आपलं ओपन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ई आधार आणि बँक सीडिंग पावती ही आपल्याला आपल्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायची आहे. हे दोन कागदपत्र दिल्यानंतरच आपली पगार संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजनाची जी पगार आहे ती जमा होणार आहे.